नमस्कार, आज आपण डीम कन्व्हेयन्स बद्दल थोडक्यात माहिती घेऊ. डीम कन्व्हेयन्स म्हणजे काय आणि कुठल्या सोसायट्यांना डीम कन्व्हेयन्सची आवश्यकता आहे हे आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊ. आधीच्या काळात काय व्हायचं की डेव्हलपर एखादी लँड डेव्हलपमेंटसाठी घ्यायचा, तिथं तो बिल्डिंग बांधायचा, कम्प्लिशन आल्यानंतर सगळ्यांना ताबा द्यायचा, प्रत्येकासोबत ॲग्रीमेंट टू सेल हे डॉक्युमेंट करायचा आणि कन्व्हेयन्स आहे तो सोसायटीच्या फेवरमध्ये जो करून द्यायला लागायचा तो द्यायचाच नाही. अशा बऱ्याचशा सोसायट्या आहेत की ज्याच्यामधल्या मेंबर्सच्या फेवरमध्ये ॲग्रीमेंट टू सेल झालेले आहेत, पण इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट्स आहेत, पण सोसायटीच्या फेवरमध्ये कन्व्हेयन्स म्हणजे खरेदी खत झालेले नाही. आता सगळ्यात पहिले आपण अपार्टमेंट आणि सोसायटीमध्ये काय फरक आहे आणि दोन्ही केसेसमध्ये डीम कन्व्हेयन्सचा वापर आपण कसा करून घेऊ शकतो हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊ. सोसायटीच्या केसमध्ये काय होतं की बिल्डर असतो तो इंडिव्हिज्युअल मेंबर सोबत separate separate agreement to sell करतो आणि कन्व्हेयन्स आहे म्हणजे थोडक्यामध्ये मालकी हक्क आहे जमिनीचा आणि बिल्डिंगचा तो सोसायटीला ट्रान्सफर करतो. ज्या डॉक्युमेंटनी तो सोसायटीला मालकी हक्क ट्रान्सफर करतो त्याला आपण कन्व्हेयन्स डीड म्हणतो. अर्थातच ज्या सोसायटीचं कन्व्हेयन्स डीडच नाहीये, आपण असं म्हणू शकतो की आजपर्यंत त्या सोसायटीला त्या जमिनीची आणि बिल्डिंगची मालकीच मिळालेली नाही. आपण असं पण म्हणू शकतो की सोसायटीच्या केसमध्ये मेंबर्सकडे सोसायटीची आणि बिल्डिंगची मालकी नसते. सोसायटीच्या बिल्डिंगची आणि लँडची मालकी आहे ती फक्त सोसायटीकडे असते. अपार्टमेंटच्या केसमध्ये थोडा वेगळा विषय असतो. अपार्टमेंटच्या केसमध्ये बिल्डर बिल्डिंग बांधतो, प्रत्येकाच्या फेवरमध्ये ॲग्रीमेंट टू सेल करतो व त्यानंतर एक डॉक्युमेंट करतो ज्याला आपण डीड ऑफ डिक्लरेशन म्हणतो आणि त्या लँडवर अपार्टमेंटची स्थापना करतो. अपार्टमेंट कंडोनियम कंडोमिनियमची स्थापना झाल्यानंतर तो प्रत्येकाच्या फेवरमध्ये डीड ऑफ अपार्टमेंट करून देतो. डीड ऑफ अपार्टमेंट हे इंडिव्हिज्युअल मेंबर्सच्या फेवरमध्ये होतं. जसं सोसायटीच्या केसमध्ये कन्व्हेयन्स डीड असतं जे सोसायटीच्या फेवरमध्ये केलं जातं, तसं डीड ऑफ अपार्टमेंट हे प्रत्येक इंडिव्हिज्युअल अपार्टमेंट होल्डर असतो त्याच्या हिश्श्यापुरतं, म्हणजे त्याचा जो हिस्सा आहे त्या लँडमधला तो डिटरमाइन करून प्रत्येकाच्या फेवरमध्ये अपार्टमेंट डीड केलं जातं. याचाच अर्थ सोसायटीच्या केसमध्ये ज्या अर्थी सोसायटी जमीन आणि बिल्डिंगची मालक असते, तसं अपार्टमेंटच्या केसमध्ये सर्व अपार्टमेंट मेंबर्स जे असतात, अपार्टमेंट होल्डर्स असतात, ते सगळे एकत्र येऊन त्यांची त्या जमिनीमध्ये व बिल्डिंगमध्ये त्यांच्या हिश्श्याच्या अनुषंगाने मालकी असते. आता जर तुमचं कन्व्हेयन्स डीड झालं नसेल किंवा डीड ऑफ अपार्टमेंट अपार्टमेंटच्या केसमध्ये जर झालं नसेल तर तुम्हाला डीम कन्व्हेयन्ससाठी किंवा डीड डीम डीड ऑफ अपार्टमेंटसाठी जाता येतं.
बिल्डरची जबाबदारी आहे की त्यांनी प्रत्येक सोसायटीला कन्व्हेन्स करून देणं व त्याचप्रमाणे जर अपार्टमेंट असेल तर प्रत्येकाच्या फेवरमध्ये अपार्टमेंट डीड करून देण्याची जबाबदारी ही बिल्डरची असते. जर त्याने ती बिल्डरनी जबाबदारी पूर्ण केली नाही तर तुम्हाला कन्व्हेन्ससाठी किंवा डीम डीड ऑफ अपार्टमेंटसाठी रजिस्ट्रारकडे, कोऑपरेटिव्ह सोसायटी हाऊसिंगच्या रजिस्ट्रारकडे रितसर अर्ज करून तुम्हाला डीम कन्व्हेन्स करून घेता येतं. आता हे डीम कन्व्हेन्स म्हणजे काय, तर बऱ्याचशा या केसमध्ये डेव्हलपर असतो तो आपल्याला कॉपरेट करतच नाही, तो कन्व्हेन्स करून देतच नाही. अशा केसमध्ये तुम्ही रजिस्ट्रारकडे रितसर अर्ज करता, रजिस्ट्रारच्या समोर प्रॉपर हेअरिंग चालतं, जसं कोर्टात चालतं त्या अनुषंगाने बिल्डरला आणि जे प्रिव्हियस लँड ओनर्स असतात त्यांना नोटिसेस लागतात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि त्यानंतर रजिस्ट्रार असतो तो एक आदेश पारित करतो की बाबा डेव्हलपरनी त्या लँडचं आणि बिल्डिंगचं कन्व्हेन्स आहे ते सोसायटीच्या फेवरमध्ये एवढ्या एवढ्या दिवसामध्ये करून दिलं पाहिजे. जर ते डेव्हलपरनी करून दिलं नाही तर रजिस्ट्रारच त्यांचा प्राधिकृत अधिकारी नेमून सोसायटीच्या फेवरमध्ये कन्व्हेन्स करून देतो. आता आपल्याला अशा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतं की बाबा कन्व्हेन्सच्या वेळेस काही स्टॅम्प ड्युटीचे इश्यूज येतात. ते काय येतात, कारण का इंडिव्हिज्युअल मेंबर्सचे जे डॉक्युमेंट झालेले असतात ॲग्रीमेंट टू सेल, त्यावेळेस जर प्रत्येक डॉक्युमेंटवर प्रॉपर स्टॅम्प ड्युटी भरली गेलेली असेल तर मग कन्व्हेन्सच्या वेळेस तुम्हाला परत स्टॅम्प ड्युटी भरावी लागत नाही. पण इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट जे झालेले आहेत ॲग्रीमेंट टू सेल, त्यावेळेस असे बऱ्याचदा होतं की जुन्या काळातले डॉक्युमेंट्स होते एकोणीसशे नव्वद एकोणीसशे पंच्याण्णव सालातले, त्यावेळेस ज्यावेळेस माणसाने फ्लॅट घेतला त्यावेळेस त्यांनी काय त्यावेळेस स्टॅम्प ड्युटी भरली नाही. त्यामुळे मग कन्व्हेन्सच्या वेळेस बऱ्याचदा असं बघायला मिळतं की आपल्याला स्टॅम्प ड्युटी भरायला लागते. आता ह्या प्रोसेसला किती वेळ लागतो, तर या प्रोसेसला अंदाजे सहा महिने जातात. आता कन्व्हेन्स झाला तुमचा एकदा, म्हणजे थोडक्यात डीम कन्व्हेन्सची ऑर्डर झाली की त्यानंतर तुम्हाला कन्व्हेन्स डीड तर करावेच लागते. फक्त कन्व्हेन्स डीडमध्ये बिल्डरच्या ऐवजी रजिस्ट्रारचा प्राधिकृत अधिकारी जो असतो तो येऊन सही करतो. आता तुमच्या नावे कन्व्हेन्स झाले याचा अर्थ तुम्ही त्या प्रॉपर्टीचे मालक झालात, म्हणजे थोडक्यामध्ये सोसायटी त्या प्रॉपर्टीची लँड अँड बिल्डिंगची मालक झाली. जर अपार्टमेंट डीम डीड ऑफ अपार्टमेंटसाठी तुम्ही गेला असाल तर प्रत्येक इंडिव्हिज्युअल मेंबरला सेपरेटली जावे लागते डीम डीड ऑफ अपार्टमेंटसाठी, आणि त्यानंतर त्याची जेव्हा डीम डीड ऑफ अपार्टमेंट होतं तेव्हा त्याच्या हिश्श्यापुरता तो मालक बनतो प्रॉपर्टीमध्ये.
आता रिडेव्हलपमेंटच्या केसेसमध्ये आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं की छोट छोट्या पाच सहा गुंठ्यामधले अपार्टमेंट असतात, त्यांचे अपार्टमेंट did झालेले नसते. म्हणजे वीस पंचवीस वर्ष ती बिल्डिंग जागेवर असते, तिथं ते राहत असतात, त्यांना काहीच अडचणी येत नाही. पण जेव्हा ते रिडेव्हलपमेंटचं ठरवतात त्यावेळेस त्यांना असं जाणून येतं की अरे आपले तर अपार्टमेंट डीडच झालेले नाहीयेत. अपार्टमेंट did झालेले नाहीत म्हणजे याचा अर्थ आपल्याकडे मालकीच नाहीये. मग त्यावेळेस ते बऱ्याचदा असं करतात की ते अपार्टमेंट did जे did of डिक्लरेशनने तिथं कंडोमिनियमची स्थापना केलेली असते ते did of declaration रद्द करतात आणि त्यानंतर ते सोसायटी फॉर्मेशनसाठी ऍप्लिकेशन करून सोसायटी फॉर्म करून घेतात आणि मग त्यानंतर ते डीम कन्व्हेन्सचा अर्ज करून conveyance did सोसायटीच्या केसमध्ये करून घेतात. म्हणजे ही जी प्रोसिजर आहे ती त्यातल्या त्यात आपल्याला सोपी जाते.